माझे नाव माझे नाव चंचल वानखडे.
माझे नाव कुंजल बोरचाटे. आज आम्ही तुमच्यासमोर एक छान पोवाडा सादर सादर करणार आहोत.
महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम. याला कोण घालील व्यसन, दरबार पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार. कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार.
इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विळा उचलला.
नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान, जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून.
कौतुक झालं दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुर्मीने.
त्याचं घोडदळ पायदळ, फौजा फाटा लय बक्कळ, अंगी दहा हत्तीचं बळ, पाहणारा कापे चळचळ.
वाटेत भेटेल त्याला चिरडील.
ठेचील खानाची सेना निघाली, गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणीची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मोघल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, Did you see the size of Afzal Khan's army?
Yes sir, but the land of the mountain is there.
राज्याची सेना मुठभर, खानाला कसं थोपणार? काय लढावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. महाराजां महाराज, आपलं जीव मौलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे. त्याच्या समोर आपलं टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञातस्थळी निघून जावं.
काय म्हणालात रायबा?
मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही. राजांचे जीव वाचणं गरजेचं आहे.
रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर मराठी जगाचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणी पळून जाऊन या मराठी मुलकाचा स्वाभिमान गमावता कामा नये.
अशा वाघिणीचा तो छावा.
महासाहेब, आपला पुत्र आणि मराठी मुलकाचा स्वाभिमान विजय तिलक लावूनच परत येईल.
तथास्तु.
अशा वाघिणीचा तो छावा, गनिमान कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानाने हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, आणि त्यास नाही जाणीव शक्तीची, आणि त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची, हाजी जी जी, करील काही कल्पना युक्तीची, हाजी जी जी.
रायबा, काय म्हणलात खान?
महाराज, खानाला तर खात्री पटली की आपण घाबरलात.
छान, आम्हालाही हेच हवं होतं.
महाराज, आजच्या भेटीचं काय करायचं?
पंतांकडून निरोप पाठवा, म्हणा की आमची तब्येत जरा अस्वस्थ आहे, उद्या दुपारची वेळ ठरवा. त्याला वाटू दे की भीतीपोटी मी त्याला भेटायचं टाळतोय.
खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. अशा या शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला.
उद्या त्याच्या भेटीसाठी तुम्हाला आमच्या सोबत चलायचंय जीवा. पंतांनाही बरोबर घ्या.
शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ शिव, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गहरी, जिरार जिरार जी जी, जिरार जिरार जी जी जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानदाभिमान मानाला, खानदाभिमान मानाला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला, चिलखत होतय अंगाला, चिलखत होतय अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान येरबडला. तितक्यात महाराजांनी पोटामध्ये बिचवा ढकलला, पोटामध्ये बिचवा ढकलला, वाघनखाचा मारा केला, वाघनखाचा मारा केला. तडाख्याला खानाचा पोटाला बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी जी. प्रतापगडचे युद्ध जाहले, आ, प्रतापगडचे युद्ध जाहले, हे प्रतापगडचे युद्ध जाहले, प्रतापगडचे युद्ध जाहले, रक्त सांडले, पाप सारे गेले, पावन केला कृष्णेचा घाट, पावन केला कृष्णेचा घाट. लाविली गुलामीची ही वाट, लाविली गुलामीची ही वाट, मराठी शाहीचा मांडला थाट जी जी जी, मराठी शाहीचा मांडला थाट जी जी जी.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय भवानी, जय शिवाजी.